महापुरुषाच्या पुतळ्यासमोर अश्लील कृत्य करणाऱ्या एका व्यक्ती तरुणांनी हटकलं धक्का जखमी झालेल्या व्यक्तीचा उपचारादरम्यान मृत्यू मृताची ओळख अद्याप पटली नाही सोलापूर शहरातल्या फौजर चोळी पोलिस ठाण्याच्या हद्दीतील ही घटना या प्रकरणी सोलापूर पोलिसांनी दोन वेगवेगळे गुन्हे दाखल केले असून दोघांना ताब्यात देखील घेतले महापुरुषाच्या पुतळ्यासमोर अश्लील कृत्य करून धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी मृत व्यक्तीविरोधात गुन्हा नोंद तर धक्काबुक्की करून अज्ञात व्यक्तीच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्या प्रकरणी तरुणांविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल दरम्यान मृत व्यक्तीची ओळख अद्याप पटली नसून मृत हा असल्याची पोलिसांची प्राथमिक माहिती आज तीन सप्टेंबर रोजी सकाळी सव्वा चार ते साडेचार पहाटे या वेळेदरम्यान छत्रपती शिवाजी महाराज पुतल्या जवळ एक इसम अंदाज आहे अंदाजेबाई चाळीस असतील त्यांनी काही कृत्य करत होतं ते बघून आमच्या पेट्रोलिंग पोलीस अंमलदार आणि काही तिथे स्थानिक युवक ते जवळ गेलं आणि ताबडतोब त्यांना काली उतरवण्याचा प्रयत्न केला त्यांनी काली उतरलं नव्हतं जे युवक होतं त्यांनी ताबडतोब वर चढून त्यांना काली उतरवण्याबद्दल सांगितलं त्यांनी यांच्या अंगावर आलं ते त्यामुळे ते युवकांनी तिथं त्यांना धक्काबुक्की केलं आणि त्यांना खाली उतरवलं आणि जे तिथं धक्काबुक्की झालं त्यात त्या आयस्माच्या जरा जखम झाल्यामुळे ताबडतोब स्थानिक पोलिसांनी त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला भरती केलं होतं उपचारादरम्यान त्या आयस्मानच्या मृत्यू झाला अशा डॉक्टरांनी घोषित केलेल्या आहेत जे युवकांनी दोन जण त्यांना धकाबक्की केलं मारहाण केलं त्यांना तर पोलीस ताब्यात घेतलेले आहे आता पोलीस फौदर सावडी पोलीस स्टेशनकडून दोन गुन्हे दाखल करण्यात येत आहेत एक त्यांनी जे भावना दुखवलेल्या अशा असलेली ते करून त्याबद्दलचे एक गुन्हे दाखल करण्यात येत आहेत आणि दुसरी यांचे जे मृत्यू झालेले आहेत त्याबद्दलही एक गुन्हे दाखल करून पुढील तपास सुरू करण्यात आलेला आहे मृताची ओळख पटलेली आहे ते अजून ओळख पटलेलं नाही आहे ते जरा डिस्टिट्यूट अनसाउंड पर्सन सरका वाटत आहे ते काल सायंकाळीपासून त्या परिसरात फिरत होतो अशा एक दोन साक्षीदारांकडून मला माहिती मिळालेल्या आहेत तरी सखोल चौकशी चालू आहे सब्सक्राइब नाऊ एंड प्रेस द बेल आयकॉन नेवर मिस